बीडच्या ashti येथे झालेल्या भांडणाची तक्रार पोलीस ठाण्यामध्ये का दिली असा जाब विचारत दहा ते पंधरा जणांच्या टोळक्यांनी एका कुटुंबियांना बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. या मारहाणीमध्ये या कुटुंबातील सदस्य जखमी झालेले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. ashti तालुक्यामधील धामणगाव इथं वास्तव्यास असणाऱ्या ढोबळे कुटुंबातील शारदा ढोबळे यांचं जमिनीच्या वादामधून शेजारील नरवडे कुटुंबाशी भांडण झालं आणि याच भांडणाची तक्रार ashti पोलीस ठाण्यामध्ये देऊन घरी परतताना ढोबळे कुटुंबियांवर दहा ते पंधरा जणांच्या टोळक्यांनी सिनेस्टाईल पाठलाग करून रस्त्यामध्ये गाडी आडवी लावली आणि या सदस्यांना बेदम मारहाण केली. या टोळक्याकडून झालेल्या मारहाणीमध्ये शारदा ढोबळे यांच्यासह कुटुंबातील इतर इतर सदस्य जखमी झालेले आहेत. दरम्यान या प्रकरणाची दखल घेऊन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपी अजूनही पसार आहेत. बीडमधून आपण ही बातमी पाहतोय मारहाणीची.
त्यांनी आमच्या पाठीमागं पण माणसं पाठवले होते, रुमालाने तोंड बांधलेले. पुढं पण गाडी एक मोठी भरलेली होती कारप्यू, त्याच्यात दहा पंधरा जण माणसं होते. आणि आमच्या पोरांना हाणताना सुद्धा म्हणत होते, याला गाडीत टाका, गाडीत टाका म्हणून. त्यांना किडनॅपिंगचा डाव होता आणि ते आम्हाला जीवे मारण्याची धमकी देत होते. पण म्हणजे ते नाव घेत होते आम्हाला हाणताना. त्यांनीच पाठवलेले लोक होते ते, कोण गुंड होते माहीत नाही.
गाडीच्या काचा फोडल्या. खाली आहे, गाडीच्या खाली आहे, गाडीच्या खाली आहे म्हणत होते. त्यांनी गाडीच्या काचा तोडून आम्हाला मला खाली घेतलं स्वतःला. सहा ते सात ते आठ जणांनी मला चार अं, फावड्याचे रॉड, लाकडी रॉड आहेत का, चार ते पाच फावड्याचे रॉड माझ्या अंगावरती मोडली. स्वतः काहीच नाही, मी तर एक काय एक एक तर मी स्वतः जीव गेला म्हणून सोडून दिलं होतं. आम आम्हाला ते तर काय जीव मारण्यासाठी झाली होती. आणि जे ते जाताना पण हे बोलले की ना, जर तुम्हाला त्यासोबत नाही लागायचं असेल ना तर सगळ्याला जीवच मारून टाकतो, अशी जीव मारण्याची धमकी दिली त्यांनी.
आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत आहेत. उदय, जमिनीचा वाद आणि पुन्हा एकदा बातमी बीडमधून. रोज आपण कोणती ना कोणती बातमी पाहतोय बीडमधूनच. या दहशतीखाली जे या जो हा सगळा प्रकार घडतोय या सगळ्या घटनांना अजूनही आळा का बसत नाहीये?
नक्कीच श्रद्धा, अतिशय धक्कादायक हा सगळा प्रकार आहे. जमिनीचे वाद आपण नेहमी पाहतो, परंतु जमिनीच्या वादातून जेव्हा तक्रार एखादं कुटुंब देत आहे त्यानंतर बाहेरचे गुंड आणून त्यांना मारहाण करण्याचा हा सगळा वेगळाच प्रकार आहे. ashti तालुक्यात हा सगळा प्रकार घडलाय. विशेष म्हणजे रस्त्यावर अडवून गाडी फोडत हा हल्ला करण्यात आलाय आणि कुठले तरी भाडोत्री गुंड आणून हा सगळा प्रकार केल्याचा आरोप आता ढोबळे कुटुंबियांनी केलाय. आता या प्रकरणात या मारहाणीत जे जखमी झाले त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत, गुन्हा देखील दाखल झालाय ashti पोलीस ठाण्यात. परंतु वारंवार अशा घटना घडत आहेत, त्यामुळे बीडच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा कुठेतरी प्रश्न निर्माण होतोय. परंतु आता पोलीस दल देखील सक्षम झाले, मागच्या काही दिवसात बदल्या झाल्यात, नवीन अधिकारी नियुक्त झाले, तर त्यामुळे आता या प्रकरणातील आरोपी देखील लवकरच गजाआड करू आणि या प्रकरणामागचं नेमकं काय कारण आहे, हे गुंड कुठून आणले गेले होते, त्यासाठी कोणी मदत केली, हे देखील लवकरच तपासात समोर येऊ शकेल. श्रद्धा.
उदय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.